पुढची बातमी आहे अजित पवारांच्या एका वक्तव्याची. तर आम्ही काहीही बोललो नाही तरी ते आमच्या तोंडी घातलं जातं, अशी प्रतिक्रिया संघाच्या बैठकीवरील प्रश्नावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. लोकसभेत दादांचा फायदा नाही झाला या फडणवीसांच्या भूमिकेवरती अजित पवारांनी ही प्रतिक्रिया दिल्याचं कळतंय.
काय होतंय, बऱ्याचदा आम्ही काही बोललो नाही तरी आमच्या तोंडी ते घातलं जातं. मागं असंच बहुरूपीच्या संदर्भामध्ये एक सांगितलं, त्याच्याही आधी काहीतरी असंच सांगितलं. असलं काही लपवाछपवी, आम्ही पब्लिक फिगर आहे, आम्ही लपवाछपवी करू शकत नाही, करायचं आम्हाला कारण नाही. त्यावेळेस ज्या काही घटना घडल्या त्याच्या संदर्भामध्ये झालं गेलं ते गंगेला मिळालं. आता आम्ही नव्या उमेदीनं लोकांच्या समोर चाललेलो आहे. मी स्वतः तरी ठाम ठरवलेलं आहे की हे सगळं होत असताना आपण फक्त विकासाचं बोलायचं.